बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी शिंदे आणि फडणवीसांची भेट होत असताना अजित पवार मात्र अजूनही दिल्लीतच असल्याचं कळतंय. अजित पवार केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कालपासून अजित पवार हे दिल्लीमध्येच तळ ठोकून आहेत आणि शहांच्या भेटीसाठी त्यांनी वेळ मागितल्याची माहिती आहे. परंतु कालपासून आतापर्यंत अमित शहा आणि अजित पवार या दोघांची भेट झाली नसल्याची माहिती मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार हे दिल्लीत आहे. आज दिवसभर ते दिल्लीत थांबून आहे. काल रात्री उशिरा ते दिल्लीत दाखल झाले होते. मी सध्या प्रफुल्ल पटेल यांच्या शासकीय निवासस्थानी आहे. अमित शहा हे चंदीगडला गेले होते, त्यानंतर ते दिल्लीला परतणार आहे. त्यांच्या भेटीच्या वा खास करून जर बघितलं
आणखी एक मोठी अपडेट मुंबईतनं आहे. eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात वर्षा निवासस्थानी सुरू असलेली बैठक संपलेली आहे. या बैठकीत नेमकं काय घडलं याची कमालीची उत्सुकता आहे. हा ताफा आहे devendra fadnaviसांचा आणि devendra fadnavis या बैठकीनंतर रवाना झालेले आहेत. किरण पावसकरांनी अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. उदय जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. उदय, बैठक संपल्याचं कळतंय.
नंदा, आपण हे थेट दृश्य पाहतो आहोत. वर्षा निवासस्थानाहून उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते devendra fadnavis हे बाहेर पडलेले आहेत. जवळपास अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde आणि काळजीवाहू उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये महत्त्वाची चर्चा झालेली आहे. जवळपास चार दिवसानंतर ही प्रत्यक्ष भेट झालेली आहे आणि चर्चा झालेली आहे. दिल्लीमध्ये जेव्हा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत चर्चा झाली होती, त्या चर्चेमध्ये अमित शहा यांनी स्वतः सांगितले होते की महायुतीच्या नेत्यांनी मुंबईमध्ये प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करावी आणि अंतिम फॉर्म्युला जो आहे मंत्रिमंडळ विस्ताराचा तो तयार करावा आणि त्यानंतर पुन्हा दिल्लीला येऊन आपण बैठक करू आणि अंतिम घोषणा करू असं सांगण्यात आलं होतं. मात्र मुंबईमध्ये आल्यानंतर काहीसं एक आपण पाहतो की नाराजीचं सत्र जे एका पाठोपाठ एक सुरू झालं होतं. ज्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य होत होत्या, मात्र कुठेतरी गिरीश महाजन भाजप नेते यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची दोन वेळा भेट घेतली आणि मग कुठेतरी शिष्टाई झाली आणि पुढे पुन्हा एकदा प्रत्यक्ष चर्चेला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यानुसार उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे वर्षा निवासस्थानी आलेत आणि त्यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांची प्रत्यक्ष भेट घेतलेली आहे. त्यामुळे एकूणच आपण पाहतोय की शपथविधी सोहळ्याला आता फक्त एक दिवसाचा अवधी उरलेला आहे आणि एक दिवसाचा अवधी उरलेला असताना इथे आपण पाहतो की चर्चा जी आहे प्रत्यक्ष सुरू झालेली आहे. उद्या भाजपचा गटनेता निवडला जाणार आहे. भाजपचा गटनेता निवडला गेल्यानंतर तिन्ही पक्षांचे गटनेते हे राज्यपाल राज्यपालांकडे दुपारी जातील उद्या आणि सत्ता स्थापनेचा दावा दाखल करतील असं सांगण्यात येत आहे. त्यानंतर राज्यपाल त्यांना अधिकृतरित्या शपथविधी सोहळ्याचा आणि विश्वासाचा ठराव मंजूर करण्याचं निमंत्रण देतील. त्यानुसार पुढची जी आहे प्रोटोकॉलनुसार प्रक्रिया जी आहे संसदीय कामकाजाप्रमाणे ती होणार आहे. मात्र सध्या जो एक अबोला होता गेले तीन चार दिवसांपासून काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये, तो आता संवाद कुठेतरी सुरू झालेला आहे. आणि काही वेळापूर्वी जसे शिवसेनेचे प्रवक्ते किरण पावसकर यांनी बाहेर येऊन प्रतिक्रिया दिलेली आहे की महायुतीमध्ये कुठलीही नाराजी नाहीये, सर्व एक दिलाने काम करणार आहे.
हो
मात्र प्रत्यक्ष कृती काही दिसत नव्हती, ती प्रत्यक्ष कृती जी आहे ती आता इथे दिसून आलेली आहे, प्रत्यक्ष भेट झालेली आहे. त्यामुळे आता नेमकी काय निर्णय बाहेर पडतात ते आता पाहावं लागणार आहे. उद्याचा दिवस अत्यंत निर्णायक असणार आहे महाराष्ट्रासाठी, कारण उद्या भाजपचे गटनेते निवडले जाणार आहे आणि त्यानंतर एकूणच मुख्यमंत्री कोण होणार आणि उपमुख्यमंत्री कोण होणार, कोणाला कुठली खाती मिळणार, किती पक्षाला किती मंत्रिपद मिळणार, याचा संपूर्ण उत्तर जे आहे ते उद्या मिळू शकणार आहे.
हम्म हो हो बरोबर. उद्याचा दिवस त्यामुळे अतिशय महत्त्वाचा आहे, कारण उद्या सकाळी भाजपचा गटनेता कोण, विधिमंडळ नेता कोण याचा निर्णय होणार आहे आणि त्याच निर्णयानंतर सत्ता स्थापनेच्या हालचाली वेगानं घडू लागतील. उदय यांनी माहिती दिल्याप्रमाणे तो गटनेता निवडल्यानंतर महायुतीचे तीनही नेते हे राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा करू शकतात आणि अर्थातच पाच तारखेला शपथविधी सोहळा संध्याकाळी पाच वाजता पार पडणार आहे. ही दृश्य आहेत मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाची. काही वेळापूर्वीच devendra fadnavis वर्षा निवासस्थानी पोहोचलेले होते. eknath shinde, devendra fadnavis या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. तर दुसरीकडे अजित पवार मात्र अजूनही दिल्लीत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीसाठी ते दिल्लीत असल्याची माहिती मिळते. पण कालपासून आतापर्यंत तरी अमित शहा आणि अजित पवार यांची भेट झाली नसल्याची माहिती मिळते. आणखी एक महत्त्वाची अपडेट किरण पावसकरांनी मंत्रिमंडळासंदर्भात दिली. ज्यांच्यावर कोणतेही आरोप नाहीत असे नेते मंत्रिमंडळामध्ये हमखास दिसतील. काही तरुण चेहरे सुद्धा समोर येऊ शकतात. दरम्यान वर्षा निवासस्थानी devendra fadnavis, eknath shinde यांच्यामध्ये साधारणतः पन्नास मिनिटं चर्चा झाली आहे. ही चर्चा अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण या चर्चेमध्ये शपथविधी संदर्भात, खातेवाटपासंदर्भात कुणाकडे कोणतं मंत्रिपद जाणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्रिपदासाठी कोणती नावं फायनल होणार याबद्दलची चर्चा झालू झालेली असू शकते, अशी अपडेट आहे, अशी माहिती मिळते. दरम्यान मंत्र्यांची नावं किंवा राज्याचं मंत्रिमंडळ हे दिल्ली दरबारीच फिक्स होणार असल्याचं कळतंय.
महत्वाची चर्चा पार पडलेली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, काळजीवाहू उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामध्ये महत्वाची प्रत्यक्ष चर्चा पार पडलेली आहे. महायुतीच्या नेत्यांमध्ये काही दिवस चर्चा नव्हती, ती आता प्रत्यक्ष सुरू झालेली आहे. कोंडी फुटली आहे का चर्चेची?
आता हे जे आपण आहे हे फक्त दोघांमध्ये चर्चा होती, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब ह्या दोघांमध्ये चर्चा होती. आम्ही कोण चर्चेला नव्हतो, आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो, पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती, कोण किती मताने आला, कोण काय झालं, कशा प्रकारे काय मदत झाली, ह्याच्यावरती आमची चर्चा होती. <clears throat> आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होती आणि त्यात आम्ही काही कोणी काय ऐकली नाही आणि आम्हाला त्यातलं काय माहिती नाही.
तुमची भेट झाली का काही?
साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली, परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते, त्यावेळेला तिथं भेट झाली, तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो.
भरत शेठ, असाही सांगितलं जातंय की जे संभाव्य मंत्री आहेत त्यांचा शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा, दोन टप्प्यामध्ये शपथविधी
गृहमंत्री पदावरनं जी चर्चा सुरू आहे,
तो साहेबांना आमच्यातर्फे shivsena पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
घेऊ नये.
गृहमंत्री पदासाठी shivsena आग्रही असल्याचं कळतं.